नमस्कार मित्रांनो, सलमान खानचे अनेक किस्से बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का, एका प्रसिद्ध अभिनेत्याने सलमान खानला सेटवर ओरडले होते. खरं तर तो अभिनेता सलमानच्या एका कृतीने इतका संतापला होता की त्याने विचार न करता त्याला सर्वांसमोर सुनावलं होतं. याचा परिणाम असा झाला की दोघेही 23 वर्षे एकमेकांशी बोलले नाही किंवा एकत्र काम केले नाही. आम्ही बोलत आहोत डॅनी यांच्याबद्दल. डॅनी यांना नेहमीच वेळेवर येण्याची सवय आहे. चित्रपटसृष्टीत डॅनी यांचा सगळेच आदर करतात, कारण ते फार शिस्तप्रिय आहेत. सनम बेवफाच्या शूटिंग दरम्यान सलमान खान सेटवर नेहमी उशिरा येत असे. अनेकदा तर सलमान खान इतका उशिरा करायचा की डॅनी त्याची वाट पाहून दमून जायचे. डॅनी यांनी एक दोन वेळा सलमान खानला वेळेत येण्यासाठी समजावण्याचाही प्रयत्न केला, पण सलमान खानला त्याचा काही फरक पडला नाही. एके दिवशी डॅनी यांचा संयम सुटला. डॅनी यांनी सलमान खानला सर्वांसमोर सुनावलं होतं. यानंतर सलमान खान आणि डॅनी यांच्यातील बोलणं कमी झालं होतं. अखेर चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झालं आणि बॉक्स ऑफिसवर चित्रपट हिट झाला. मिळालेल्या माहितीनुसार ते सलमान बरोबरच्या चित्रपटांच्या ऑफर नाकारत राहिले. 23 वर्षानंतर डॅनी यांनी सलमान बरोबर काम करण्यास होकार दिला आणि त्यांनी जय हो चित्रपटात एकत्र काम केले. डॅनी यांच्याबद्दल बोलायचे झाले तर हिंदी व्यतिरिक्त त्यांनी तमिळ, नेपाळी, बंगाली चित्रपटांमध्येही काम केले आहे. याशिवाय ते एक प्लेबॅक सिंगर आणि दिग्दर्शक देखील आहेत. डॅनी बऱ्याच काळापासून चित्रपटांपासून दूर आहेत. 2022 मध्ये प्रदर्शित झालेल्या ऊंचाई या चित्रपटात त्यांनी एक छोटीशी भूमिका केली होती. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते सलमान खान आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.